Devlaliतील लांमरोड वासियांच्या समस्या मार्गी लावण्यासाठी प्रयत्नशील डॉक्टर राहुल गजभिये यांचे आश्वासन. ज्येष्ठ नागरिक संघाच्या दिनदर्शिकेचे प्रकाशन. मागील काही महिन्यांपासून लांब रोड बालगृह रोड परिसरात असलेली पाण्याची समस्या व महालक्ष्मी मंदिर येथील रस्त्याची समस्या निवारण करण्यासाठी प्रशासनाचे प्रयत्न सुरू आहेत. येत्या काळात या समस्या दूर करून येथे ज्येष्ठांसह वार्डातील सर्वच नागरिकांना आरोग्य सुविधा देण्याकामी प्राथमिक आरोग्य केंद्र सुरू करणार असल्याचे आश्वासन कॅन्टोन्मेंट बोर्डाचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर राहुल गजभिये यांनी दिले. लॅम्ब रोड येथील भैरवनाथ ज्येष्ठ नागरिक संघाच्या दिनदर्शिकेचे प्रकाशन डॉक्टर राहुल गजभिये यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी उपस्थित ज्येष्ठ नागरिकांशी त्यांनी संवाद साधला. तसेच तुमच्या आशीर्वादाने मी काम करणार आहे अशा भावना देखील यावेळी व्यक्त केल्या. यावेळी मंचावर माजी उपाध्यक्ष दिनकर पाळदे, सुधाकर पाटील, ॲडव्होकेट अशोकराव आडके, माजी नगरसेविका आशाताई गोडसे, कौशल्या मुळाने, विलास धुर्जड, चंद्रकांत गोडसे, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष पोपटराव हारक, सचिव बाळासाहेब खातळे आदी उपस्थित होते. प्रारंभी जानेवारी महिन्यात वाढदिवस असणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. नंतर दिनदर्शिकेचे प्रकाशन करण्यात आले. याप्रसंगी ॲडव्होकेट आडके यांनी लांबरोडच्या समस्या, दिनकर पाळदे यांनी पाण्याची समस्या, तर चंद्रकांत गोडसे यांनी येथील महालक्ष्मी रस्त्याच्या काँक्रिटीकरणाची समस्या मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर राहुल गजभिये यांच्यासमोर मांडली. डॉक्टर राहुल गजभिये यांनी देखील या सर्व समस्यांची नोंद घेतली आणि त्या भविष्यात सोडवण्यासाठी प्रयत्नशील राहू अशी ग्वाही दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुधाकर गोडसे, आभार प्रदर्शन पोपट हारक यांनी केले. याप्रसंगी श्रीधर धुर्जड, दशरथ हरळे, मधुकर पाळदे, नानासाहेब खैरनार, मोहन धुर्जड, शांताराम हगवणे, एकनाथ गोले, खंडेराव लगड, शिवाजी पाळदे, श्याम मालुंजकर, नामदेव जाधव, संतोष शेलार आदींसह परिसरातील ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. एबी न्यूजसाठी प्रमोद रहाणे, Devlalicamp, Nashik.